तर आपण पाहिलं राज ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देण्यावर संजय राऊतांनी निशाणा साधलाय तुमच्या पक्षाचा नमोनिर्माण पक्ष का झाला दिल्लीत तुमची कोणती फाईल उघडली असा खोचक सवाल संजय राऊतांनी राज ठाकरेंना विचारलाय तर मुख्यमंत्री पदासाठी भूमिका बदलणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असा पलटवार मनसे नेते संदीप देशपांडे ने केला कारण क्या कोणसी फाईल खोली आहे वॉशिंग मशीन नाही वॉशिंग मशीन की बाद बाद आ जाएगी धीरे धीरे कौन अशी फाइल फाईल दिखाई गई की आपने अचानक मुंबई में आकर उनको समर्थन दिया काई लो? कि है असं काय घडलं तुम्हाला अचानक या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नमोनिर्माण पक्ष का झाला नवनिर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली जी सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका मांडली ही महाराष्ट्राच्या हिताची आणि देशाचा हित डोळ्यासमोर मांडली ज्या लोकांना फक्त स्वतःचा स्वार्थ कळतो त्या लोकांना या गोष्टी कळणार पण नाही यांनी स्वतःच्या भावाचे नगरसेवक चोरले त्यांना काय या गोष्टी कळणार आहेत त्याग आणि या म्हणजे ते एवढं आहे की आता ज्या आघाडीमध्ये गेले तिथे पण काँग्रेसची जागा ओरबाडून खाल्ली ना त्यांनी सांगलीची यांचं आयुष्य पूर्णपणे ओरबाड लोकांना ओरबाडण्यामध्ये ज्यांचं आयुष्य गेलंय त्यांनी आम्हाला काय शिकवावं तुम्हाला मुख्यमंत्री पद पाहिजे होतं म्हणून तुम्ही वेगळी भूमिका घेतली तेही मुख्यमंत्रीपद तुम्ही शिवसैनिकाला देणार होता तेही स्वतःच्या पारड्यात पाडून घेतलं अशा लोकांनी आम्हाला काय शिकवावं